विधानसभा निवडणुकीपूर्वी नाशिक मधील राजकीय वातावरण तापले आहे भाजपचे माजी नगरसेवक मुकेश सहाने यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे काल रात्री फोन करत धमकावले असल्याचे बोलले जात आहे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात मी आवाज उठल्याने धमकी आल्याचा मुकेश सहाण्याचा दावा आहे भाजप पदाधिकारी अंबड पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल झाले आहे आरोपींना शोधून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे दरम्यान या प्रसंगी लोकशस्त्रविषयी बोलताना माजी नगरसेवक मुकेश शहानी वो तसे नगर व तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी अधिक माहिती माजी नगरसेवक मुकेश शहाने तर काल रात्री त्यांच्या घरी असताना त्यांना दहावजून पंच मिळणारे एका अननोन फोन नंबरवरनं फोन आला आणि सदर व्यक्तीने त्याचं नाव विजय गायकवाड असं सांगितलं आणि त्यांना फोनवर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही ह्या प्रकरणापासून लांबरा तुम्हाला खाली जर उतरले बिल्डिंगच्या खाली तर तुम्हाला मी जिवे ठार मारून देऊ अशी धमकी दिलेली त्यानुसार माजी नगरसेवक मुकेश शहाने ते आपल्या पोलीस स्टेशनला आले ते तर त्यांची आपण तक्रार नोंद करून घेत आहोत आता जे जुने बी एन एस कलम आहेत तीनशे एक्कावन्न चार आणि जिवे मारण्याची धमकी देणे तीनशे एक्कावन्न कलम दोन आणि तीन या पद्धतीने आपण गुन्हा नोंद करत आहोत आणि पुढील आपण त्या आरोपीचं मोबाईल नंबरवरन सी डी आर वगैरे काढून तो विजय गायकवाड जो आरोपी आहे त्याला आपण पकडून पुढील कारवाई करीत आहोत आरोपी नेमका कोण आहे आणि धमकी देण्याचं नेमकं धमकी देण्याचं नेमकं कारण असं आहे की ते एवढंच बोलले होते की मी विजय गायकवाड बोलतोय आणि तू येतर जरा जास्तच फडफड करतोय या प्रकरणापासून तू लांब लांबरा असं त्यांनी सांगितलं त्याच्या एक बडगुजराचं नाव घेतलं त्यांनी बटगुजर पास प्रकरणापासून तू लांब राहा अशी त्याची धमकी दिली आणि खाली जर तो उतरला तर आम्ही तुला जोय मारून टाकू असे त्या विजय गायकड नावाच्या फोनवर बोलणारे इस्माने दिले तर आपण त्याची शहानिशा करत आहोत पण प्राईम ऑफिस आपण गुन्हा दाखल करून देतो अजून तरी अननोन आपल्याला काय माहिती नाही त्याच्याबाबत त्याचा रेकॉर्ड वगैरे नाही आपल्याकडे काही पण आता त्या फोनवर बोलणारा व्यक्ती नेमका कोण होते त्यांनी नाव तर सांगितलं त्याची आपण पडताळणी करतोय पुढे याच्यामध्ये आपण याचं सीडीआर वगैरे काढून तो जो आहे त्याचं लोकेशन त्या सिम कार्ड कोणाच्या नावाचा आहे बोलण्याचा हेतू काय आपल्या कळणार त्याच्यामध्ये गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर खूप प्रक्षोपक्षपात काय करतात कारण याच्यामधनं काही वाद आणि गुन्हेगारीची घटना होत आपल्यापर्यंत काही तक्रार नाही आली अजून कोणाची सोशल मीडियाच्या विरोधात वगैरे आले तर आपण तरी सर तक्रार करून प्रतिबंध कारवाई करू आपण नाही आपण तसं सायबर सेलची मदत घेऊन वगैरे त्याची पडताळणी करून घेऊ आपण काय प्रॉब्लेम नाही चला असं काही वाटलं तर कोणी कायद्याचं उल्लंघन करत असेल किंवा खोटे आपोआप पसरत असेल तर आपण सायबर सेलची मदत घेऊन आणि आमची गोपनीय ची मदत घेऊन आपण कारवाई करू आपण

आणि पोलीस स्टेशनचे बिट मार्शल याच्या गस्त वगैरे वाढवलेत बऱ्यापैकी आपण गुन्हेगारीवर कंट्रोल केलेला आहे तर हा जो आपण सध्या गणपतीच्या अनुषंगाने जवळपास सत्तावीस लोकांवर आपण प्रेम्हेंट ऍक्शन केल्या होत्या आणि आता देखील आपण आगामी काळात इलेक्शन येणार तर त्या वेळेस जे गुन्हेगार आहेत रेकॉर्डवरचे सक्रिय असतील किंवा ज्यांच्यावर दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेत किंवा आम्हाला भविष्यामध्ये वाटतात की लोक त्रास देतात आपण नक्कीच त्यांच्यावर प्रेमेंट ऍक्शन करतो स्ट्रॉंग हो नेमकी काय काय धमकी आली होती कोणाचा फोन उचले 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 आला होता तुम्ही काय तक्रार काल रात्री मला पावणे अकरा वाजता एक फोन आला फोन उचलल्या उचलल्या मला शिवीगाळ करायला लागला तुम्ही त्याच्यात पहिले ऐकून घे त्याला बाबा अरे काय तुने जे काही सिडको जे प्रकरण चालू आहे त्याच्यात तू शांत बस कुठलाही आवाज उठू नको नाही तर तुला दोन दू दिवसात जीव मारून टाकू नाहीतर नाही मारलं तर आम्ही आमच्या बापाशी अवलंत नाही अशा घाणेरड्या प्रकारे ते आम्हाला बोलत होते तरी पण त्यांनी काही दोन गुन्हेगाराचे नावं घेतले आहे ते जे दोन गुन्हेगार आहेत जे कोणी सांभाळत त्यांना तर त्यांचा सरळ पालन पोषण करणार हा सुधाकर बडगुजर आहे आत्ताच गेले मागील प्रकरण बघितलं असेल तुम्ही प्रशांत जाधव गोळी प्रकरण तो जिल्हा प्रमुख वावरणाला देशद्रोही सुधाकर बडगुजर हा त्याच्या मुलाने प्रशांत जाधवची सुपारी दिलेली होती अडीच वर्षांनी ओपन झालेला आहे आणि त्या प्रशांत जाधवच्या प्रकरणात आम्ही सगळे मित्र परिवार आमचे सिडको एक परिवार आहे आमचा आम्ही सर्व एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आम्ही सगळे त्याची पाठपुरावा करत आहोत की ते डोक्यात तो राग घालून जेणेकरून अशा गुन्हेगारांना त्यांनी फोन करायला लावलेला दिसतोय हे पोलीस प्रशासन त्याच लवकरच उघडकीस येईल जे आहे सत्य ते समोर येऊन जाईल पाठीमागे आहे तुमचा आरोप ज्या दोन आरोपींचे त्या फोनवर ज्यांनी नाव घेतलं त्याचं पालन पोषण करणारा सुधाकर बडगुजरच आहे आम्ही तक्रार दिलेली आहे तो नंबर दिलेला आहे आणि ज्या फोन करतानी आम्हाला सांगितलं त्या दोन जणांची नावं घेतले आणि यांचा बॉस कोण आहे यांनी आम्हाला सांगितलं आहे ते याचं तू समजून घे आणि येत्या काळात आता अठ्ठावीस तारखेला सी एम साहेब असतील दोन्ही डी सी एम साहेब त्या दिवशी इथं उद्घाटना येणार त्या दिवशी सुद्धा आम्ही मागील प्रकरण सुधाकर बडगुदरचं सलीम पुत्ताचं ते सुद्धा पेंडिंग आहे आणि ती जी काही मनी लॉन्ड्रिंग त्यांनी जे पैसे पुरवले आहे ती चौकशीसुद्धा बाकी आहे सुद्धा आम्ही लवकर त्यांना निवेदन देऊ याची जी पुढची काही कारवाई आहे त्वरित करायला सांगणार आहे आणि सिडको मध्ये जे काही प्रकार चालू आहे पोलीस प्रशासनाला असेल महाराष्ट्र शासनाला असेल ही आमची नम्र विनंती उद्या काही आमचं हे शेवटी देशद्रोही आहे या अतिरेक्यांचे याचे संबंध आहे उद्या आमचं कुठेही मृत पावलं काही झालं तर आमच्या परिवार सर्व जबाबदार सुधाकर बर्द किंवा यांचा परिवार यांना जबाबदार धरण्यात येईल